हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Tease. टीजच्या मराठीत अर्थ छेडणे, चिडवणे, सतावणे, त्रास देणे, गंमत करणे, टिंगल करणे, टवाळी करणे, थट्टा करणे, मश्करी करणे, क्रूरपणे छळणे, चेष्टा, सतावणूक किंवा दुसऱ्याला सतावणारी व्यक्ती होत आहे. टीजला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, You should not tease your little sister. दुसरा वाक्य आहे, She used to tease me about my hair. तिसरा वाक्य आहे, The older boys at school used to tease him. चौथा वाक्य आहे, I am sorry, it was only a tease.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.